श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Makar Sankranti दोन हजार सव्वीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारीला साजरा केला जातो, परंतु दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे की पंधरा जानेवारीला साजरी होणार आहे, तसेच मकर संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, म्हणजे संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, ती कोणत्या दिशेने जात आहे, तिचे वाहन काय आहे, उपवाहन काय आहे, या दिवशी काय दान द्यावे, संक्रांतीचा पुण्यकाल काय असणार आहे, फल काय आहे, या दिवशी कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला मकर संक्रांतीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांतीचा, आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यामध्ये येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातकाल सुरू होते. महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सैन्याचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना इच्छामृत्यूचा आशीर्वाद मिळाला होता. अर्जुनाचे बाण लागल्यावर या दिवसाचे महत्त्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी या दिवसाची निवड केली होती. भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यूलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो. म्हणून महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा उत-, सूर्य उत्तरायण झाले तेव्हा भीष्म पितामहाने आपले प्राण सोडले. तर यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांतीनं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. आता यानंतर आपण पाहूया मकर संक्रांतीचे फल काय असणार आहे. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे.
आता आपण पाहूया की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत. कारण संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये तिने गदा घेतली आहे. केशराचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त तीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पर्व काळात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे संक्रांतीच्या दिवशी करू नयेत. तर मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर मंगळवारी तेरा जानेवारीला भोगी असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत असणार आहे, म्हणजेच करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर या प्रत्येकाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच हळूहळू अपलोड होतील, त्यासाठी ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला मकर संक्रांत कधी आली आहे, कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे याबद्दल माहिती देणार आहे. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. अशा प्रकारे मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेली पुण्यकर्म विशेष फलदायी ठरतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होते असे म्हणतात. आणि मकर संक्रांतीला सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ मानला जातो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये पवित्र गंगेत स्नान केल्यास महापुण्य लाभतं असे म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Makar Sankranti दोन हजार सव्वीस विषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान आपल्या मराठी सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.